आता किती वाजलेत? किती वाजता उठलीस तू?
किती वाजले तर?
किती वाजले आता? 11 वाजता आहेत, 11.
वाजले, तुला काय करायचं?
11 वाजता म्हणजे आज ड्रायव्हर आहे, म्हणजे शाळा नसली म्हणजे काय कवर पळती का? हा.
मग तर चाललं झोपायचं करायचं रे. रोज उठायला लागतंय की.
झोपायचं ना. काम जायचं मम्मीला करू लागायचं नाही तुला?
हा, तू कर लाग की रे.
कोण करतंय?
कोण पैसा पण गेलाच का आज? फोन आहे मग घरी बसला जा हिळभर फोन बघायचं, खायचं तरी कळतंय का पोराला? नुसतं फोन मध्ये फोन पागल होशील फोन मुळे त्या.
नाही कळू दे, जा तुझं बघा जा. तुझं बघ जा, माझं नको सांगायचं.
माझं कशाला बघतो? तुझं तू बाकी धंदा आपला आपला.
माझी नाही. तुला कामाशिवाय काही कामच नाही का दुसरं? नुसतं उठायचं, खायचं गड्यावणी आणि पडायचं पालतं.
आणि तू?
तू काय तू?
तू थोबाड धुवायचं नाही, काय नाही, फोन डोचत बसायचं आणि पाणी आणा म्हणलं की.
दे. अगं तुझ्या आधी नवे कपडे काय कसलं टाकायला आलोय.
हो.
अगं किती वाजता उठली?
हो का? हो, गप.
नाही तुला सवच आहे ती, खायचं गाड्यावणी फक्त खायचं आणि बसायचं.
माकडं तर दिसायला लागला का?
नवऱ्याच्या घरी असं तिमीन ना नवरा असं केलं तर असं हानीन ना.
नसतंय ते मी.
म्हणून तुला पुन्हा म्हणजे सोन्या सोन्या मला मारलंय पुन्हा करशील.
हो, मी तर लावलं करतच नसते. जुन्याने मारले बायकोनं तुला असं चेसल्यास पुन्हा बायकोला चापट दिली की गपची बसत होता, मला माहित आहे.
बायको ना. तुला कळायलंय का वय? हं?
तू कसं बोलायला लागलंस तवा?
तू कसं एवढं तरी कशी मारली त्या.
झालं पाणी का आणायला? पाणी नाही प्यायला.
आणि तू काय करती?
तू काय करते?
उठतो बे, चल.
मला येत पाणी गागर गायला, मी एवढी नाही आहे, मोठी झाले.
हो मग लय चर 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 बोर आहे तेव्हा लय मोठी होती.
आणि तुला नाही का चुरचुर बोलाय येत तवा?
अरे
जा की पाण्याला काय व्हायला लागले जरा करण्या फोन जा की तट्टण पाणी आणायला.
उठ लवकर ना आता, खाचीन दणके. उठे.
असं कमी तर हिथूनच फोन घेऊन बघत बसत जा. त्या दिवशी तर असं बसत सोन्या सोन्या सोन्या, तर एक नाही ना दोन नाही तीन नाही.
कुठं घ्यायचं? लय शहाणे.
हो.
बरं मग ती आई एकलीच भांडे घासते, तिला बी करू लागायचं नाही का?
हो माहित आहे की ती पण लय आहे शहाणी.
काय माहिती आहे ती, तिला बी करू लागायचं की जरा.
तिथं बसून तिथं बसून हाय कर हसायला लागली की.
ऐकत नाहीस ना काय नाही. वाकडे दाखवा द्या तुला असं दणके देईन ती एका दिवशी.
हसायला लागली मनातल्या मनात.
तुला माहितच नाही तिचा राग, असं हाणीन ना ती एका दिवशी, तुला अजून मार नाही.
हाय होय, बरं बरं. तुला हे लहान गाय एकदा म्हणजे कळतंय.
मला हाणलेलं आहे म्हणून मला माहित आहे ना ती ना.
हा मग आणलंय, मला कुठं आणलंय अजून?
मग तुला ती माहिती पाहिजे.
माझ्यावर माया करते तुझ्या, माया करत नाही माझ्यावर माया करत.
तुला माहिती करते, तुला सांगेन आता दणके कर.
हे जा बरं सोनी, तुला मी दगडाशिवाय हाणणार नाही बघ.
हा उठ बरं, हाण हाण बरं, उठ की हाण. हा घे दगड, हा घे, हा घे.
काय आंघोळ करताय किनारे?
बघ मम्मी हिला नीट सांग बघ ना, तर सांगितलं नाही म्हणजे तो तो दगड गेली की ना.
तुझ्यामुळं मम्मीचा काव खायला बरं का मी.
अयो दगड हाण नको, दगड हाण नको म्हणायलोय.
तुझ्यामुळं मम्मीचा काव खायला लागला.
हा दगड हाण नको. हाण लागते का?
अयो
लागते, लागते का? लागते का दगड?
अरे लागायला लागलं की.
दलिंदर आहे, आहे का दलिंदर? हा एवढी कशी माजली आणि का बोललीस? हाण नको. अयो लागतंय म्हणायलोय. हो का? हाण नकोच म्हणायलोय.
ह्याला जा की मग.
नीट सांग हिला, नाही तर लय हाणी मी.
हा,
मला काय म्हणून का?
कभी किसी की गलियों में जाओ.
हा घेऊन तोड नुसतं तुला गाणे म्हणा द्यावे तेवढे आणि खा झपका दे तोंडावर.
तिचं काय का बस गपचे काय भांडे का गपचूप. तुला कसं म्हणलं ग?
बघ की आंघोळ करायची तुला तिंब जरा. अरे सांगायचं लय हा नाही पाहिजे. सांगतो माघारीला सांगतो बरोबर.